बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीची या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे bailbajar या ठिकाणी आलेला आहोत. तुम्हाला bailbajar कसा वाटतोय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असेल व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. सांगा, व्हिडिओ काढण्याचा उद्देश असा आहे की शेतकरी बंधूंना किंवा व्यापारी बंधूंना घरबसल्या आपल्या बेल्हे बाजाराचे अपडेट मिळाव्यात म्हणून. तर तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर आपण व्यापारी बंधूंसोबत शेतकरी बंधूंचे मोबाईल नंबर बैलजोडी सोबत देतोय, त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. आणि तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रकारचे बैल बैलजोडी पाहायला आवडेल त्याचे प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. किंमत सांगितली वासराची?
सांगाय पंचवीस आहे.
पंचवीस. आदत आहे का?
आदत आहे.
जात कोणती आहे?
जात किल्ला.
गाव कोणतं?
गाव दोंडकरवाडी वडच, जुन्नर.
फायनल किती होतील?
तू बावीस ला.
अठरा पर्यंत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
श्याम बाबा दोंडकर, सत्तर अठ्ठावीस सव्वीस एकाहत्तर पासष्ट.
बोला, काय किंमत सांगितली?
याची सांगायला मग तीस हजार सांगितली, आम्ही वीस हजार मागायचो, देत नाही हा.
हा, का देत नाहीत?
नाही घ्यायलाच नाही तर काय देता होत आहे.
मग तुमची काय अपेक्षा आहे?
पंचवीस.
पंचवीस. तुमची काय?
वीस हजाराला द्या म्हणलं.
वीस ला घ्यायचं थोडक्या उरकून.
हो ना, आज ते आज दादा भाई.
कोणत्या गावचा आहे बैल?
हा हिंगणीचा हिंगणीचा.
तुमचा आहे का? नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा ए नाव मोबाईल नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव बावीस त्रेचाळीस चौदा झिरो सहा.
हा, शेतकरी आहेत का व्यापारी आहेत तुम्ही?
व्यापारी व्यापारी
व्यापारी आहेत.
हो, तुम्हाला इस पेटी आता ना.
सांगितली याची
त्याचे पंचवीस हजार.
पंचवीस हजार. कसा आहे दाताला?
आदत.
जात कोणती आहे?
तुला
गावरान खिल्लारे. फायनल किती होतील?
फायनल पंचवीस.
पंचवीस. जात कोणती म्हणले?
गावरान केला.
गावरान खिल्लार. गाव कोणतं तुमचं?
हिंगणी.
ते तुम्ही एकाच गावचे आहेत काय? नाव नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद तेरा पंच्याहत्तर एकसष्ट.
सांगा, एक जण सांगा.
सांगितलं का? सांगितलं नाही. शहाण्णव एकोणनव्वद तेरा पंच्याहत्तर एकसष्ट.
काय किंमत सांगितली?
याची पंचवीस हजार रुपये सांगतो.
दाताला कसा आहे हा?
एक दात पाडलाय.
हा, आणि तो
आदत.
आदत आहे. त्याची काय सांगितली फायनल?
याची वीस सांगितले.
वीस. गाव कोणतं तुमचं?
चाकण.
जा जात कोणती बैलांची?
हा, जात आपली गावरान मॉडेल आहे, खिलार गावरान.
जात कोणती बैलांची? नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
काळूराम साखरे.
हा
बहात्तर अठरा बहात्तर अठरा चौदा झिरो पाच पंधरा.
हा. आजची काय परिस्थिती आहे बाजारची?
आजची परिस्थिती पार मंदी, गिरायकच नाही.
मध्ये गिराईक नाही. माल कसा आहे?
माल मत चांगला आहे पण गिरायक नाही.
शर्यतीचे जास्त संपतात आता का याचे शेती कामाचे?
आज शेती कामाला गिरायक, पण शेतीची बैलच कुठं राहील.
हा कोणचा आहे?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. कसे आहेत?
शेवट हा, शेवट एकदम शेवट.
शेवट पंच्याहत्तर.
हा, आता घरी जायचंय म्हणून.
घरी जायचंय म्हणून. तशी किती सांगितली होती?
हा, एक लाख रुपये, लाख रुपये सांगितले.
हा, एक लाख रुपये.
हा,
कसे आहेत दाताला?
आज चौथा आहे, आज साईदाते आहे.
हा, एक चार दात, एक सहा दात. गाव कोणतं तुमचं?
सुदुंब्र, सुदुंब्र मावळामध्ये.
हा, कुठं आलं? मावळ मधले. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
Sachin Kadam, seven zero four five one three double eight three five.
हा, जात कोणती म्हणले बैलांची?
Mysore आहे, खिलार आहे.
काय किंमत सांगितली जोडीची?
हा, जोडीची सांगितले. कोणत्या जोडीची? ह्या का त्या?
याची सांगा.
यांचे सांगितले एक लाख, दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. आणि याचे?
ते ते नाहीत आपल्याकडे.
याची एकाची पंचावन्न हजार. दाताला कशी आहे जोडी?
दाताला सहा सहा आहेत.
सहा सहा दाती. कामाची बोली आहे का?
कामाची बोली.
जात कोणती बैलांची?
खिलार.
माणदेशी खिल्लार. गाव कोणतं तुमचं?
गाव पाथर्डी.
व्यापारी का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी. फायनल किती होतील?
फायनल एक चाळीस.
एक चाळीस. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
कचरू गंगाराम जपकर.
Mobile number?
त्र्याऐंशी एकोणतीस एकसष्ट एकवीस एक्कावन्न.
हा, कामाची बोली का यांची?
कामाची सगळी गॅरंटी.
गॅरंटी. चाळीसच्या का एक चाळीसच्या कमी नाही व्हायचे का?
नाही व्हायचे.
नाही, सोळाला देऊन काय करतो? हा, जाऊ दे, चोवीसला न्या. हा, बोला बोला, नेमकं बोला.
द्या अठरा द्या, अठरा द्या.
हा, जाऊ दे मग, एकवीसला ठेवायचं का? बघा असली बघा. हा हा, जा दिला एकवीस.
एकोणीस द्या, एकोणीस.
कसा होता दाताला?
हा, आदत.
बिगर जात.
तुम्ही कोण आहेत, व्यापारी का शेतकरी?
हा, आम्ही व्यापारी,
व्यापारीचे.
आम्ही व्यापारीचे.
व्यापारीचे.
आम्ही व्यापारी दोघे.
शेतकरी कोण झालंय, घेणारा कोण झालंय
हा, आम्ही आहे ना, मी घेणार आहे ना.
घेणारा तो, विकणारा मी.
दात दाखव बरं बैलाचे.
दादा रे,
बिगर जात, बिगर जात, बिगर जात, बिगर जात, बिगर जात. अरे काय जागृती दाखवा, जागृती.
तुमचे दाखवा ना.
जवळचे माणसं आहे माझ्यावाले.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रामचंद्र लक्ष्मण कोपरकर, नव्याण्णव सत्तर तेहतीस शहाण्णव ऐंशी, पिंपळगाव खडकी.
गाव कोणतं तुमचं? सहा राहिलेत काय? हा कसा आहे दाताला?
या ना इकडे. हा चार जाते.
याची काय किंमत सांगितली?
पंचेचाळीस येत आहे लास्ट.
पंचेचाळीस लास्ट. जात कोणती याची?
खिलार मध्ये मोडतो.
खिल्लार मध्ये. हा पण तुमचा आहे का?
हा पंढरपूर बच्चा.
या हा कसा आहे दाताला?
पंढरपूर बच्चा आदत आहे. पुढे वर.
आदत आहे. याची काय किंमत सांगितली?
सांगायला बावीसशे.
बावीस.
हा.
हे पुढचे घ्या.
चालतंय का? देऊ का?
याची काय सांगितली?
देऊ का?
घेतला तुम्ही? केवढ्याला घेतला? वीस हजाराला. गाव कोणतं तुमचं? कर्जतचे आहेत. आदत आहे का हा? कशासाठी घेतला हा? अं, पळवायला. हे कोणचे आहेत? त्यांचेच आहेत का?